आज या पत्रकार परिषदेचा उद्देश असा आहे की येत्या सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता शांतिनिकेतन ग्राउंडवरती बस चालकासाठी, बॅच लायसन असलेल्या बस चालकासाठी एक सुवर्ण संधी BVG group मार्फत आलेली आहे.
भारत विकास ग्रुप.
उदाहरणार्थ त्याचं भारत विकास ग्रुप यांच्या वतीनं भरती होणार आहे. तेव्हा तालुक्यातील संपूर्ण बॅच लायसन्स असलेल्या सर्व चालकांना, जे बेरोजगार आहेत, त्यांना विनंती करतोय की तुमच्या जे काय लायसन्स वगैरे, ड्रायव्हिंग लायसन्स, बॅच लायसन्स आणि इतर दाखले घेऊन शांतिनिकेतन शाळेकडे 11 वाजता त्या ठिकाणी यावं आणि सोबत डॉक्युमेंट घेऊन यावं. तिथं तुमची परीक्षा घेतली जाईल आणि तुम्हाला त्या BVG ग्रुपमार्फत सिलेक्ट केलं जाईल. 28,000 रुपये पगार, ग्रॉस पगार आहे मासिक आणि हातामध्ये 22,000 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची संधी त्या ग्रुपनं देणार आहेत आणि सर्व इलेक्ट्रिक बसेस आहेत आणि बेंगलोरला त्यांनी काम देणार आहे. तेव्हा सर्व बस चालकांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय की या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
किती?